पदर नाही आणि धोतर नाही डायरेक्ट टायर कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याच्या करता आम्ही प्रयत्न करतो मी, मी जाहीरपणे सांगतोय आजच आम्ही पुन्हा सीपीला सांगितलेलं आहे मधना अधन कोणतरी कोयता गँग कोयता गँग कसले रे कोयता गँग हे कोयता गँग वाल्यांचा तर सोपडा साफच करून टाकणार तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते काही काही बारा चौदा पा वर्षाची मुलं ओगीच कोयतान तालवारी घ्यायचं इकडून तिकडून फिरत बसायचं अशा जरबच आम्ही बसवणार आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत कारण त्यांचं वय तेवढं नाही आहे त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा ज्या त्या आईवडिलांनी आपल्या मुलाला आपल्या कारक्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे नाहीतर मला काय माहिती राह माझं कार्ट तसं करत आहे मला माहितीच नव्हतं अजिबात नाही आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी कशिव वागते कशी बोलती कुठं जाते कोण मित्र आहेत कोण आहेत बघायला नको का त्यामुळं या कुणाचाही मुलायचा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत जसं आता नवीन सिपी आल्यानंतर साडे चार हजार कोटीचे ड्रग्स आपण पकडले त्याचे धागे दोरे काही लंडनमध्ये निघाले काही पंजाबमध्ये निघाले काही दिल्लीमध्ये निघाले काही वेगवेगळ्या भागात निघाले काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना ते अडचणी निर्माण करतायत जनतेला त्रास होतोय नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते चुकीच्या सवयी लागत आहेत काही काही जण व्यसनाधीन होत आहेत या करता या गोष्टी आम्ही अजिबात खपून घेणार नाही ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मुला जा ठेवला जाणार नाही म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो उद्या कुणी म्हंटल की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या पदर आमचा फाटलाय आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही पदर नाही आणि धोतर नाही जायर टायर मध्येच मधी कुठ नाही त्या मी पुन्हा निसून सांगतोय त्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं हा विश्रांतवाडीतच चालेल त्यांना तर हुडकूनच काढतो हे अजिबात चालणार नाही शेवटी आपलं पुणे विद्येचं माहेर गर आपल्या पुण्याला एक वेगळा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या महात्मा फुलेच्या शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता नये राजमाता जिजाऊ असतील देवी अहिल्यादेवीळकर असतील सावित्रीबाई फुले असतील कितीतरी रमाई असतील कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील मौलाना आजात असतील या कुणालाच त्याच्यामध्ये काही कमीपणा वाटता कामा नये अशा पद्धतीनं त्यांनी ठेवलेल्या आदर्श आज डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका